महाबळेश्वर तालुक्यासाठी आत्तापर्यंत महाबळेश्वरच्या पूर्ण इतिहासामध्ये कोर्टाची स्थापना कधी झालेली नव्हती. सन 2010 साली 17 जानेवारी 2010 साली अथक प्रयत्नानंतर महाबळेश्वरमध्ये कोर्ट आणण्यात आपण यशस्वी झालो. महाबळेश्वर तालुक्यासाठी कोर्ट आलं, त्या ठिकाणी दिवाणी आणि फौजदारी दोन्ही कोर्ट मिळून आली. आता आल्यानंतर महाबळेश्वरमध्ये प्रश्न निर्माण असा झाला की जागा कुठे आहे, तर शासनाच्या काय लीज होल्ड प्रॉपर्टीज आहेत आणि त्यामुळं कुठल्या शासनाच्या काही जागा आपल्याला अवेलेबल झाली नाही, म्हणून महाबळेश्वर नगर परिषदेने मोठेपणा करून, मन मोठं करून आपली जागा दिली. आराम चौकामध्ये जागा त्या ठिकाणी आपल्याला दिली. ती टेम्पररी स्वरूपाची होती आणि ती जागा भाड्याने घेतली आपण. आणि त्यानंतर मग ती बिल्डिंग डिमॉलिश करण्यासाठी म्हणजे हे झालेली आहे, त्यामुळं ती बिल्डिंग पडायला झालेली आहे, म्हणून त्यांनी आम्हाला नोटीस दिली आणि कोर्टाने ती बिल्डिंग सोडून दिली. आता सोडून दिल्यानंतर आम्हाला टेम्पररी त्यांनी फायर ब्रिगेडच्या बिल्डिंगमध्ये तात्पुरत्या स्वरूपात जागा दिली आणि लगेच आराम चौकामध्ये असलेलं भाजी मार्केट जे आहे त्या ठिकाणची मंडईची पूर्वीची जी प्रॉपर्टी आहे त्या ठिकाणी आम्ही तयार करून देतो असं आम्हाला आश्वासन त्यांनी दिलं. आणि त्याप्रमाणे मग टेम्पररी आम्ही शेडमध्ये, पत्र्या शेडमध्ये वकील, तालुका वकील संघाचे सगळे लोक त्या ठिकाणी वकिली करतोय. कोर्टामध्ये गळतंय, कोर्टामध्ये पाणी शिरतंय, अशा परिस्थितीमध्ये सरकारी वकील आणि बाकी सगळ्या लोकांची, तालुक्यातल्या लोकांची उभं राहायला जागा नाही, शेल्टरिंग नाही, काही नाही, अशा परिस्थितीमध्ये गेले 3-4 वर्ष कोर्ट चालू आहे. परंतु अद्यापही आम्हाला कोर्टाची बजेट दुसऱ्या नवीन कोर्टात ज्या ज्या ठिकाणी आम्हाला स्थलांतरित करणार आहे, पोलीस ग्राउंडच्या शेजारी, त्या ठिकाणी आम्हाला अद्यापही तयार करून दिलं गेलं नाही. यासाठी आम्ही पूर्वी असलेल्या चीफ ऑफिसरांच्याकडे बॉडी असती होती त्यावेळेसुद्धा आम्ही त्यांचा पाठपुरावा करायचा प्रयत्न केला आणि आतासुद्धा जे माननीय CO साहेब आहेत त्यांच्यासह मागं लागून अनेक वेळेला ते पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. बिल्डिंग तयार आहे, परंतु पाण्याचा प्रश्न छोटासा आहे, त्यानंतर ड्रेनेज सिस्टीम आहे, त्यानंतर आतल्या बाजूला काही किरकोळ कामं राहिलेली आहेत, डायस तयार करून देणार आहे. अशा सगळ्या गोष्टी असताना आम्ही हे पूर्ण होतं आहे असं समजून डिस्ट्रिक्ट कोर्टाला, माननीय डिस्ट्रिक्ट कोर्टाला आम्ही पत्र दिलं महाबळेश्वर तालुका वकील संघामार्फत की बिल्डिंग तयार आहे, आपण ताब्यात घ्यावी. परंतु तो त्याचा अहवाल मागवला डिस्ट्रिक्ट कोर्टाने महाबळेश्वर नगरपालिकेला. नगरपालिकेकडून उत्तर आलं की 2023पर्यंत आम्ही ते पूर्ण करून देऊ आणि त्यामुळं आम्ही त्या आशेवर राहिलो. आजही आम्ही त्या जुन्या जागेमध्ये, गळक्या जागेमध्ये त्रास असताना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी कोर्टामध्ये आम्ही काम करतो आहोत. आणि अशा परिस्थितीमध्ये आहे ते काम, किरकोळ काम अद्यापही त्यांनी करून पूर्ण दिलेलं नाही. त्यामुळं नाईलाजाने आम्हाला महाबळेश्वर तालुका वकील संघाला आमरण उपोषणाचा आणि आंदोलनाचा इशारा द्यावा लागला नाईलाजाने. आणि तो आम्ही पत्राद्वारे नगरपालिकेला कळवलेलं आहे की 3 जानेवारी म्हणजे एक महिन्याची मुदत दिली आहे, 3 जानेवारीपर्यंत कोर्टाचं काम जर पूर्ण झालं नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसू, त्यांचं आंदोलन करू. यासाठी शिवसेना, दुसरी शिवसेना, बाकीचे राजकीय पक्ष या सगळ्या लोकांनी आम्हाला संपर्क साधून आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आणि त्यामुळं हा नुसता आता वकील संघाचा विषय राहिला नाही, हा जिल्हा न्यायालयाचे व जिल्हा वकील संघातर्फे, बार काउन्सिलतर्फे अशा सगळ्यांतर्फे होण्याची चान्सेस आहे, शक्यता आहे. याचा विचार करून आणि महाबळेश्वर तालुक्याच्या सगळ्या लोकांचं गैरसोय जी ग्राहकांची आहे ती थांबवावी या दृष्टिकोनातून तातडीनं नगर परिषदेने आम्हाला ती बिल्डिंग तयार करून ती आम्हाला हँडओव्हर करावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. तसं त्यांना आम्हाला नम्र आवाहन पण केलेलं आहे. आता या दृष्टिकोनातून आम्ही आता वाट पाहतोय की कोर्ट कधी पूर्ण होईल आणि त्या आमच्या आव्हानाला प्रतिसाद जर त्यांनी योग्य पद्धतीने दिला नाही तर नाईलाजानं आम्हाला आमरण उपोषण करणं भाग पडणार आहे.